हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. मी Ashwini Erande ऑफिशियली या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करा करत आहे. हा माझा सेकंड ब्लॉग आहे, जो मी पहिल्यांदा मुलांसोबत शूट केलेला आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतो ते मला तुम्ही नक्कीच सांगा. तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो. कारण मी म्हणलं आता ब्लॉगची स्टार्टिंग आहे आपण आपल्या मुलांसोबत करूया, कारण मुलांना काल बाहेर खेळायला जाण्याची खूप इच्छा होती. तर म्हणलं चला बाहेर मुलांना खेळायला घेऊन जाऊया. तर मी मुलांना बाहेर गार्डनला खेळण्यासाठी घेऊन आले. हे माझ्या घराच्या जवळच एक सुंदर असं गार्डन आहे, जिथे संध्याकाळी मुलांना खेळण्यासाठी मी घेऊन गेले होते. त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला दिसत असेल, साडेपाच सहा वाजले होते. आणि मग मुलांची इच्छा होती तर म्हटलं चला घेऊन जाऊया. इथे बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने सर्व मुले खेळत आहेत. आणि मुलांना खेळण्यासाठी तिथं विविध प्रकारचे घसरगुंडी, झोका वगैरे बऱ्याच प्रकारचे तिथं खेळणी होती. त्याच्यामुळे मुलेही एन्जॉय करत होते. कसे दररोज बिझी शेड्यूलमधून मुलांना थोडंसं बाहेर काढलं की मुलांना देखील तितकं छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि मग दररोज दररोज अभ्यास, घर, स्कूल ह्यामुळे मुलेसुद्धा वैतागल्यासारखे असतात. इथं बघ बघू शकता तुम्ही वयस्कर माणसं कशी व्यवस बसली आहेत छान असं ग्रेसरीवर. आणि ते एक्सरसाइज करायसाठी सुद्धा देखील मशीन्स वगैरे आहेत. आणि त्याच्यावर आपण एक्सरसाइज ज्यांना करायची आहे ते इथं या गार्डनमध्ये कोणी एक्सरसाइज करतं, कोणी वॉक घेतं. मुले छान पद्धतीने खेळतात. लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे. आणि बघू शकता आता मी तुम्हाला दाखवते की ते एक्सरसाइजचे कसे त्यांनी मशीन्स ठेवलेले आहेत. त्याच्यावर आपण किंवा वयस्कर माणसं वगैरे एक्सरसाइज करू शकतो. ज्यांना जिममध्ये जायला हे होत नाही आहे, जमत नाही आहे, वयस्कर जे असतात, वृद्ध लोकं वगैरे असतात, ते आपलं असं गार्डनमध्ये येऊन वगैरे एक्सरसाइज करू करतात छान पद्धतीने. ज्यांना वॉक घ्यायचा आहे ते वॉक घेतात. ज्याला ज्या पद्धतीने तिथे क कम्फर्टेबल झोन वाटतो, शांतता वाटती, ज्यांना नुसत्या गप्पा मारायच्या ती लोकही देखील तिथं बँचेस पण टाकले, त्या बँचेस येऊन छानपैकी गप्पा मारत बसतात ते. आणि बघू शकता तुम्ही कसला छान व्ह्यू दिसतो संध्याकाळचा. आणि खूप शांतता वाटत होती, प्रसन्न वाटत होतं. आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे माझे छान छान ब्लॉग बघायला आवड आव आवडतील तर मला तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया नंतर न्यू ब्लॉगमध्ये.